एका स्त्रीच्या आत्मसमर्पणामुळे सोलापुरातील भुईकोट किल्ला आज उभा आहे. शहराच्या मध्यभागी वसलेला किल्ला हा बहामनीकालीन आहे. सुमारे 600 वर्षापूर्वी सोलापूरचा भुईकोट किल्ला बांधला जात असताना एक विलक्षण समस्या समोर आली. किल्ल्याच्या भिंती वारंवार कोसळत होत्या, त्यामुळे बांधकाम उभे राहत नव्हते. नगरातील एका गरोदर स्त्रीने स्वतःहून बुरुजाखाली आत्मसमर्पण केल्याशिवाय हे बांधकाम उभे राहणार नाही असे एका ज्योतिषाने सांगितले. मग नगरातीलच दर्गोपाटील घराण्यातील मोठी सून पद्मावती या श्रद्धेने पुढे येत गावच्या रक्षणासाठी माझे जीवन अर्पण करीन असे सांगत आत्मसमर्पणाची तयारी दर्शवली. मग त्यानंतर किल्ल्याच्या पूर्व तटाच्या अंतर्गत बुरुजाखाली खोली बांधून जीवनावश्यक वस्तूंची पूर्तता केल्यानंतर पद्मावती यांनी आत्मसमर्पण दिले. त्यानंतर किल्ल्याचे बांधकाम सुरळीत झाले. आपले घराण्याचे नाव सूर्य चंद्र असेपर्यंत टिकावे व पद्मावती देवींचे आत्मबलिदान चिरकाल स्मरणात राहावे यासाठी बुरुजावर पद्मावती देवीचे मंदिरसुद्धा बांधण्यात आले आहे. सोलापूरच्या इतिहासात पद्मावतींचे नाव शौर्य, त्याग आणि मातृत्वाचे प्रतीक म्हणून आजही आदराने घेतले जाते.